भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन तर्फे दोन गुन्हेगार हद्दपार. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी परिसरातील गुंड आणि गुन्हेगाराविरोधात कठोर कारवाई करत दोन गुन्हेगारांना हद्दपार केले आहे. पोलीस नोंदीतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलिसांनी हद्दपार प्रस्ताव सादर केला होता. त्यावर माननीय उपविभागीय दंडाधिकारी नगर भाग अहिल्यानगर श्री सुधीर पाटील यांनी आदेश पारित करून अविनाश विश्वास जायभाय, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास एका वर्षासाठी, प्रशांत उर्फ सोनू सुनील भिंगारदिवे, राहणार पायपिंग स्टेशन, सावतानगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास सहा महिन्यांसाठी जिल्ह्याच्या सीमेबाहेर हद्दपार करण्याचा आदेश दिला. या आदेशानुसार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही गुन्हेगारांना तत्काळ ताब्यात घेऊन अहिल्यानगर जिल्ह्याबाहेर सोडण्यात आले. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई सह पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर तसेच पोलीस अंमलदार रेखा पुंड, दीपक शिंदे, रवी टकले आणि प्रमोद लाहरे यांनी केली. या कठोर कारवाईमुळे भिंगार कॅम्प परिसरातील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबद्दल विश्वास निर्माण झाला असून गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा बसण्यास मदत होणार आहे.